गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो तर आज आहे अंगारकी संकष्ट चतुर्थी अगदी वर्षभरामध्ये आपल्याला कोणत्याही संकष्ट चतुर्थीचे व्रत करणे शक्य नसेल तर फक्त अंगारकी संकष्ट चतुर्थीचे व्रत केले तर संपूर्ण संकष्ट चतुर्थी केल्याचे आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असते तर आज मी तुम्हाला अंगारकी संकष्ट चतुर्थीची कथा सांगणार आहे ही कथा ऐकल्यामुळे आपल्या आयुष्यातील संकटे विघ्ने दूर होतात त्याचसोबत गणपती बाप्पाचा आपल्याला आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता ही कथा शेवटपर्यंत जरूर ऐका चॅनलमध्ये नवीन असा तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोर या लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा प्राप्त होईल तसेच ही कथा जर आवडली तर आपल्या मित्रपरिवारासोबत देखील शेअर करा एकदा एका गावात एक, एक वृद्धमाई राहत होती ती वृद्धमाई खूप गरीब होती त्या वृद्धमाईच्या कुटुंबात तिचा एकुलता एक मुलगा होता जो तिच्या वृद्धपणाचा एकमेव आधार होता त्यांच्याकडे काहीच नव्हते पण गावातील जितकेही घरामध्ये जनावरे होती त्या लोकांच्या जनावरांना तो मुलगा चारायला घेऊन जात असे संध्याकाळी तो सर्व गाई गावकऱ्यांच्या स्वाधीन करत असे जनावरे चारल्यानंतर गावातील लोक जे काही देत त्याच्यावरती आई मुलाचे घर चालत असे अशा प्रकारे कसे बसे त्यांचे दिवस जात होते एके दिवशी रुद्धमाईचा मुलगा गावातील जनावरे चारण्यासाठी जंगलात घेऊन जात होता वाटेत त्याला गावातील काही स्त्रिया भेटल्या त्यातील एक वृद्ध दिसणारी स्त्री त्या मुलाला म्हणाली बाळा तू तर दिवसभर जंगलात गाई जातोस आणि तुझी आई घरात बसून पकवाने बनवून खात आहेस मुलगा म्हणाला असं कधीच होऊ शकत नाही माझी आई कधीच असं करू शकत नाही तेव्हा त्या गावातील स्त्री म्हणाली जर तुला विश्वास नसेल तर आज जरा लवकर घरी जाऊन बघ स्वतःच्या जा डोळ्यांनी पाहशील तेव्हा तुला स्वतःला विश्वास बसेल मुलाने विचार केला ठीक आहे पाहण्यात माझं काय नुकसान आहे आता मुलगा ज्यावेळी घरी पोहोचायचा त्यापेक्षा आज थोडा आधीच घरी आला त्या दिवशी संकष्ट चतुर्थीचा दिवस होता वृद्धमाईने संकष्ट चतुर्थीचे व्रत ठेवले होते आणि ती तिळकुड बनवत होती चुलीवर कढई ठेवली होती त्यात ती तीळ भाजत होती जळत्या चुलीवर ठेवलेली कढई पाहून आणि त्यात भाजलेले तीळ पाहून आता मुलाला गावातील स्त्रियांनी सांगितलेल्या गोष्टींवर विश्वास बसू लागला त्याने विचार केला म्हणजे गावातील आजी माई जे सांगत होत्या ते खरेच होते आणि पहा मी तर जंगलात उपाशी पोटी दिवसभर फिरतो जनावरे चारतो आणि माझी आई घरी पकवाने बनवून खात आहे आता त्याला गावातील स्त्रियांनी सांगितलेल्या गोष्टी सत्य वाटू लागल्या मग तो आपल्या आईला म्हणाला आई मी आता घर सोडून जाणार वृद्ध माई म्हणाली बाळा अशी काय गोष्ट घडली जे तू असं म्हणत आहेस मुलगा म्हणाला मी तर जंगलात जातो आणि पाहतोय की तू माझ्या मागे पकवानी बनवून खातेस मला खाऊ घालणं तर दूर पण तू मला सांगतही नाहीस आई आता मी या घरात राहणार नाही मी जंगलातच जाईन वृद्ध आपल्या एक मुलाला खूप समजावले बाळा चतुर्थीचे व्रत आहे म्हणून मी बनवत होते पण मुलगा काहीही ऐकायला तयार नव्हता वृद्ध वृद्धमाहीला समजले की नक्कीच कोणीतरी याला शिकवले आहे आणि आता हा काही बोलून थांबणार नाही जेव्हा मुलगा जायला निघाला तेव्हा वृद्ध वृद्धमाहीने त्याला सांगितले बाळा हे घे संकट चतुर्थी व्रताचे तीळ आहेत हे तू तु तुझ्यासोबत घेऊन जा आणि हो जेव्हा केव्हा तुझ्यावर संकट येईल तेव्हा ते, ते पुढे कर आणि बसून जा जर मी तुझ्या नावाचे व्रत करत असेल तर तुझे संकट दूर होईल मुलाने आईचे मन राखण्यासाठी ते आपल्या हातात घेतले आणि घर सोडून निघून गेला चालत चालत तो घनदाट जंगलाजवळ पोहोचला जंगलात आत गेल्यावर त्याने पाहिले समोर एक भयंकर सिंह उभा होता सिंहाने त्याचा मार्ग अडवला मुलाने विचार केला आज तर माझं वाचणं अशक्य आहे आता तर मी मन्नारस तो भीतीने थरथर कापू लागला आणि जेव्हा कोणीही संकटात असतो तेव्हा त्याला सर्वात आधी आपल्या आईची आठवण येते त्या मुलालाही आपल्या आईची आठवण आली जसे आईची आठवण आली तसेच तिने सांगितलेले शब्दही आठवले बाळा जेव्हा कोणतेही संकट येईल तेव्हा तीळ ते पुढे कर आणि बसून जा आता मुलाने झटपट आपल्या खिशातून तीळ काढले आणि पुढे करून तिथेच बसला तो म्हणू लागला हे संकट येत होती माता जर माझी आई तुझ्या नावाने व्रत करत असेल तर हा सिंह गाय बनून जाऊ नाहीतर माझे मरणे ठरलेले आहे जसे त्या मुलाने असे म्हटले तसे संकट मातेच्या कृपेने तो सिंह गाय बनून शेपूट हलवत तेथून निघून गेला कारण रुद्धमाई तर आपल्या मुलाच्या नावानेच व्रत करत होती आता तो मुलगा जंगलातून राम राम म्हणत पुढे जाऊ लागला थोडे पुढे गेला तर त्याने पाहिले समोर एक मोठी प्रचंड नदी वेगाने उफान घेऊन वाहत होते आता त्याने विचार केला जर मी ही नदी पार करणार असेल तर मी या खोल पाण्यात बुडून मरणार एकतर नदीचा प्रवाह खूप वेगवान आहे त्यात वादळ सुद्धा आले आहे जर मी ही नदी पार केली नाही तर रात्रही झाली आहे मागे घनदाट जंगल आहे आणि तिथले हिंस्र प्राणी मला निश्चितच जिवंत सोडणार नाही मला तर ते कच्च खाते पुढे विहीर मागे खोल दरी मग आठवण झाली आईची आणि तो मुलगा पुन्हा तीळ पुढे करून बसला आणि म्हणाला हे संकष्ट चतुर्दी माई जर माझी आई माझ्या नावाने व्रत करत असेल तर ही नदी दोन भागात विभागली जावी आणि मला रस्ता मिळावा नाही तर आज माझं मरण ठरलेलं आहे आता जसे त्या मुलाने असे म्हटले तसेच नदी दोन भागांमध्ये विभागली गेली आता त्याला पुढे जाण्यासाठी रस्ता मिळाला कारण वृद्धमाई तर आपल्या मुलाच्या नावानेच व्रत करत होती नदी पार करून तो दुसऱ्या नगरीत पोहोचला तिथं त्यानं पाहिलं की एक वृद्धमाई पुरमपोळी बनवत होती आणि रडत होती त्याने ते वृद्धमाई अशा प्रकारे पकवानी बनवताना आणि रडताना पाहिली तेव्हा विचारले अग माई पुरमपोळी बनवत आहेस म्हणजे तुझ्या घरी आज काही आनंदाचा क्षण आहे पण त्याच वेळी तू रडत आहेस म्हणजे तुझ्या मनात काहीतरी दुःखही आहे आता मला सांग हे आनंद आणि दुःख एकत्र कसे तर ती वृद्धमाई म्हणाली बाळा मी काय सांगू माझा मुलगा तर आज मरणार हेच विचार करून मी दुःखी आहे आणि रडत आहे आज माझ्या मुलाचा शेवटचा दिवस आहे माझी इच्छा की शेवटच्या वेळी मी त्याच्यासाठी पुरणपोळी बनवावी म्हणून त्याच्यासाठी जेवण बनवत आहे विचार केला काहीतरी चांगले बनवून त्याला खायला घालावे माझ्या मुलाला पुरणपोळी खूप आवडते म्हणून मी त्याच्यासाठी पुरणपोळी बनवत आहे त्या दुःखी माईचे बोलणे ऐकून रुद्ध माईच्या मुलाला तिच्यावरती दया आली मग तो म्हणाला रुद्ध माई जर तू या सर्व पुरणपोळ्या मला खायला घालशील तर मी तुझ्या मुलाच्या जागी जाईल मग ती वृद्धमाई म्हणाले बाळा तू जितक्या हव्या तितक्या पुरणपोळ्या खाऊ शकतोस हवं तर सगळ्या खा पण इथे कुणाच्या आयुष्याच्या हकेला भल्या कोण प्रतिसाद देतो बोलवणे माझ्या मुलाचे आहे त्याच्या मृत्यूला कोण आपल्या हातात घेईल तू त्याच्याऐवजी का जाशील असा भला कोण स्वतःच मृत्यूला कवटाळतो पण वृद्धमाईचा मुलगा म्हणाला आई तू काळजी करू नकोस मी तुझ्या मुलाच्या जागी जाईन या प्रकारे भरपेट पुरणपोळी खाऊन तो झोपला त्याला गाढ झोप लागली इकडे राजाच्या आदेशानुसार सैनिक वृद्ध माईच्या मुलाला घ्यायला आले आणि त्याच्या घराचा दरवाजा ठोटवू लागले वृद्ध जसे आवाज ऐकला ती दुसऱ्या खोलीत झोपलेल्या त्या अजनबी मुलाच्या खोलीत गेली आणि बाहेरून दरवाजा कधीकडी कधी खिडकी ठोटावू लागले पण तो मुलगा तर गाढ झोपेत होता शेवटी खूप वेळ ठोठावल्यावर तो मुलगा उठून बसला आणि म्हणाला माई आले का घेऊन जाणारे मग वृद्ध माई म्हणाली हो बाळा राजाचे सैनिक आले आहेत आणि मग तो मुलगा सैनिकांसोबत निघून गेला जाऊन तो आव्यात बसला आव्याच्या आत बसताच त्याला आपल्या आईची आठवण आली त्याने पुन्हा आपल्या हातात तिळ घेतले आणि म्हणाला हे संकट चतुर्थी माता जर माझी आई माझ्या नावाचे व्रत करत असेल तर आज ही जळती आग माझे काहीही वाईट करू शकणार नाही मी या आगीत जळणार नाही तर आज माझे जळणे निश्चितच आहे तीन दिवस झाले तिथेच जवळ काही मुले गोट्या खेळत होती खेळता खेळता मुलांची गोटी त्या मोठ्या माठाला जाऊन धडकली ज्याच्या आत तो मुलगा आणि काही भांडे ठेवली होती आणि आवा होत होता जसेच टनासा आवाज आला त्या माठातून तसे आजूबाजूचे सगळे लोक आश्चर्यचकित झाले पहिल्यांदा हा आवाज सहा महिन्यात शिजत असे पण आज फक्त तीन दिवसातच कसा झाला ही बातमी करता संपूर्ण नगरी एकत्र जमले राजाला हे समजले त्यामुळे राजालाही बोलवणे गेले आता तर त्या आव्याच्या चारही बाजूला मोठी गर्दी जमली मग राजाने सैनिकांना सांगितले माठ खाली उतरवा जसे सैनिक माठ खाली उतरवू लागले आतून आवाज आला भाऊ हळूहळू हळूहळू हा आवाज ऐकता सैनिक भीतीने दूर पळाले आज भर आतून कधीही आवाज आला नव्हता वाटतंय आत कोणीतरी भूत आहे आता राजा स्वतः तलवार काढून उभा राहिला आणि म्हणाला सत्य सांगा माठाच्या आत तू कोण आहेस मग त्या माठातून माईचा मुलगा बाहेर आला आणि म्हणाला महाराज मी कोणताही भूत पिशाचे नाही ना कोणता मी राक्षस आहे मी फक्त एका माईचा मुलगा आहे माझी आई माझ्या नावाने संकष्ट चतुर्थीचे व्रत करत होते मी तर फक्त गावातील माईताईच्या सांगण्यावर विश्वास ठेवून घर सोडून निघून आलो माझ्या आईने जाताना मला हे काही तीळ दिले होते आणि सांगितले होते की बाळा कधी जर संकट आले तर ते दूर होईल आता भाऊ हे बघ मी तर या तिळांना पुढे करून कुठेही संकटात बसतो आणि जिथे बसतो तिथेच माझ्या संकटाचा नाश होतो हे ऐकून राणी म्हणाले राजा साहेब का नाही आपल्या राजकुमारीचा विवाह याच्याशी करून टाकावा कारण याला तर आग सुद्धा जाळू शकली नाही राजाला राणीचे बोल पटले आणि मग राजा राणीने आपल्या मुलीचे लग्न त्या मुलासोबत लावून दिले आता रुद्धमाईचा तो मुलगा राजमहालात घर जावाई म्हणून राहू लागला आता त्याचे दिवस मोठ्या ऐश्वर्यात जाऊ लागले राजाची मुलगी आणि वृद्धमाईचा मुलगा दोघे एक दिवस टेरेसवर फिरत होते फिरता फिरता वृद्धमाईच्या मुलाला आपल्या गावची आपल्या देशाची आणि आपल्या आईची आठवण झाली मग तो पत्नीला म्हणाला बघ आज आपल्या गावाकडं ढग आले आहेत वाटतंय खूप जोरात पाऊस पडणार आहे राजाची मुलगी हे ऐकून आश्चर्यचकित झाली आणि विचारू लागले तुमचं हे गाव आहे मग वृद्ध माईचा मुलगा म्हणाला हो आमचंही गाव आहे आमचंही घर आहे माझी आई आहे सगळं काही फक्त माझी आईच आहे राजाची मुलगी म्हणाली तर मग आपण इथे काय करत आहोत आपणही आपल्या घरी जाऊ वृद्ध माईकडे वृद्ध माईचा मुलगा म्हणाला तू तुझ्या वडिलांना विचार ते सांगतील तरच मी तुला घेऊन जाईल आता राजाची मुलगी महालात जाऊन आपल्या वडिलांना म्हणाले पिताजी तुमचे जावई राज आता त्यांच्या घरी जायला इच्छुक आहेत राजा म्हणाला हे तर खूप चांगले आहे दूरचा जावई लाखाचा जावई घरचा जावई फुकटचा जावई ठीक आहे तुम्ही दोघं तुमच्या घरी जा कमवा खा तुमच्या संसाराची गोडी वाढवा आम्हाला तर हेच पसंत आहे हेच समाधान आहे आता राजा विदाईपूर्वी भरपूर हिरे मोती रत्ने हत्ती धन घोडे इत्यादी घेऊन आपल्या मुलीला पाठवू लागला मग ते दोघे आनंदाने निघून गेले इकडे जेव्हा माईचा मुलगा गावाजवळ आला तेव्हा त्याने एका सैनिकाला आपल्या घरी पाठवले आणि सांगितले जा आणि माझ्या आईला सांग की तिचा मुलगा आणि सून आले आहेत आता सैनिक गेला तर पाहिले की वृद्ध माई तुमचा मुलगा आणि सून आले आहेत वृद्धमाई सैनिकांना म्हणाले बाळा संपूर्ण गाव माझी चेष्टा करतो आता तुम्ही माझी चेष्टा करायला लागलात माझा मुलगा तर घर सोडून गेला कारण कोणीतरी त्याचे कान भरले होते माहीत नाही एखाद्या वन्य प्राण्याने त्याला खाल्ले असेल तो जिवंत आहे की नाही हेही मला कळत नाही सैनिक म्हणाले नाही माई तुमचा मुलगा खरोखर आला आहे आणि तो आपल्या पत्नीला घेऊन आला आहे आता संपूर्ण गाव एकत्र एक जमला वृद्ध माईचा मुलगा आला आहे पण रुद्धमाईला अजूनही विश्वास बसत नव्हता मग ते हात जोडून संकष्ट मातेला स्मरून म्हणाले हे संकष्ट चतुर्थी माता जर माझा मुलगा खरोखर आला असेल तर दुधाचा उक सरळ त्याच्या मिशांवर पडेल आता त्याला चांबड्याची अंगी वसरे घालण्यात आली जसे वृद्ध माईचा मुलगा तिच्या समोर आला अंगी फाटली आणि दुधाचा ओघ वाहत त्याच्या दाढी मिशांवर पडला आता संपूर्ण गावात गोंधळ माजला मुलगा आला मुलगा आला आणि होती मातेच्या कृपेने वृद्ध माईच्या डोळ्यांनाही प्रकाश आला जसे मुलगा सून समोर आले त्यांना पाहून वृद्ध माई खूप आनंदी झाले मुलगा आपल्या आईच्या पायांवर कोसळला आणि म्हणू लागला माई मला माफ कर मी तर माई ताईच्या शिकवणीवर आलो होतो आणि घर सोडून निघून गेलो होतो तू तर माझ्या नावानेच व्रत करत होतीस आणि तुझ्या दिलेल्या तिळांनी आणि संकष्ट मातेने प्रत्येक संकटात माझे रक्षण केले मुलगा सुनेला पाहून वृद्धमाई आपल्या जुन्या सगळ्या दुःखांना विसरली आणि मग म्हणाले बाळा संकट जतुर्थी मातेने तर मूल परत दिलेस पण त्यासोबत व्याजही परत दिले आता तर वृद्धमाईचे ऐश्वर्य झाले मुलगाच होऊन प्रेमाने आनंदाने वृद्धमाईची सेवा करू लागली हे संकष्ट चतुर्थी जशी कृपा तुम्ही वृद्धमाईवर केली तशीच कृपा सगळ्यांवर करा ही कथा सांगता सांगता आणि हुंकारा भरता सर्वांच्या कुटुंबावर कृपा करा आमच्यावरही करा ही होती संकष्ट व्रताची कथा आता आपण अंगारकी संकष्ट चतुर्थीची कथा ही बघूया गणेश पुराणामध्ये ही कथा दिलेली आहे गणेश भक्त आणि वेदवेते अग्निहोत्री ऋषी भरद्वाज अवंती नगरीत राहत होते क्षिप्रा नदीवर एक ते एकदा स्नानाला गेले असता एक अप्सरा जलक्रीडा करत होते तिला पाहून तेज द्रवीभूत झाले ते पृथ्वीने धारण केले त्यानंतर पृथ्वीला जो पुत्र झाला तो तो जास्वंदीच्या फुलासारखा होता सात वर्षांचा झाल्यावर त्याला ऋषींच्या स्वाधीन केलं त्यांनी त्याचे उपनयन केले वेद शिकवले आणि गणेश मंत्र देऊन उपासना करायला सांगितले त्यानंतर तो मुलगा अरण्यात गेला त्यानं एक सहस्र वर्ष तप करून गणेशाला प्रसन्न केलं गणेश प्रसन्न

असेही प्रसिद्ध होईल या चतुर्थीला अंगारकी म्हणतील व हे व्रत करणाऱ्यांना ऋणमुक्त करणारी व पुण्यप्रत ठरेल तुला आकाशात ग्रहामध्ये स्थान मिळेल व तू अमृत प्राशन करशील असा वर त्याला गणेशानं दिला तसेच वार मंगळवार होता आणि गणेशाच्या वरदानामुळे अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्व प्राप्त झाले गणेशानं आपल्या परमभक्ताला हे वरदान दिले या की यापुढे भविष्यात येणाऱ्या मंगळवारची संकष्ट चतुर्थी ही तुझ्याच अर्थात अंगारकी या नावाने ओळखली जाऊन संबंधित उपासकास एकवीस संकष्टी केल्याची फलप्राप्ती या चतुर्थीमुळे मिळेल आणि तुझ्या या सहस्र वर्षाच्या तपश्चर्याचे पुण्य युगानयुगे त्यांच्याही जा वाटेला जाऊन त्यांच्या जा इच्छित मनोकामना पूर्ण होते ते ऋणमुक्त होते ज्या गणेश भक्तांना प्रतिमासी येणाऱ्या संकष्ट चतुर्थीचे व्रत करणे जमत नसल्यास अशांनी अंगारकी मात्र न विसरता न चुकता आवर्जून करावे की ज्यामुळे एकवीस संकष्ट केल्याची फलश्रुती नक्कीच लाभणार असे वेदवचन हे दिले गेले आहे तसेच हेही ध्यानात असू द्यावे की कुणाच्याही सांगण्यावरून व स्वतःच्या मनाने कोणत्याही परिस्थितीमध्ये संपूर्ण दिवसाचा अखंड उपवास धरून दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्याची पद्धत मात्र अवलंबू नये कारण मुळातच भूक भूकानावर होत असल्याने त्याला त्याचे भक्तगण उपाशी पोटी झोपलेले कदापि रुचत नाही म्हणून त्याच्याच आदेशानुसार चतुर्थीला चंद्रदर्शन करून उपवास सोडणे केव्हाही सोयीस्कर आणि फलप्राप्ती निश्चितच याची फलश्रुती बघूया संकष्टीप्रमाणेच या व्रताच्या आचरणानेही संकटे नष्ट होतात लग्न जमतात संताप्राप्ती होते कुटुंबातील व्यक्ती सुखरूप राहते भांडणे मिटतात परीक्षेत यश मिळते पराक्रम घडतो कीर्ती प्राप्त होते मंगळ ग्रहाची उग्रता कमी होते एकवीस संकष्ट चतुर्थी व एक, चत एक अंगारकी यांचे फळ सारखेच आहे आता आपण गणपती स्तोत्र म्हणूया વિનાયકા ભક્તિને સ્મરતા નિયુકા પ્રથમ નામ વક્રતુંડ દુસરે એક દંતે તિસરે કૃષ્ણ પિંગાક્ષ ચૌથે ગજ पाचवे श्री लंबोदर सहावे विकटनावते सातवे विघ्न राजेंद्र आठवे धुम्रणते नववे श्री भालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन देवनावे अशी बारा तीन संध्या मनी जुनर से त्याला प्रभू तु सर्व सिद्धी दे विद्याथ्याला मे विद्या धनाथ्याला मे धन पुत्राथ्याला मे पुत्र मोक्षाथ्याला मे गती जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मे सिद्धी न संशया नारदाने रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले श्री गणपती स्तोत्र संपूर्ण तुम्हाला जर ही कथा ही माहिती आवडली असेल तर त्याने लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद